पण आम्ही मुंबईकर आहोत, आम्हाला एखादी गोष्ट नको असेल तर आम्ही म्हणतो उसको उखाड़ के फेंक दो, चलो देख लेंगे बाद में, जो होगा वो देखा जाएगा, चलो. पण Maharashtra ला सध्या ही गुंडगिरी, ही झुंडशाही ही उखडून फेकण्यासाठी आमच्यासारख्यांची गरज आहे. काय दिलं नाही, स्वतः आमदार, मग पत्नी आमदार, सगळे लाड पुरवले, सगळे लाड पुरवले उद्धव ठाकरेंनी, बाळासाहेब ठाकरेंनी. पण शेवटी एक वेळ अशी आली की स्वार्थासाठी हे सद्गृहस्थ गद्दारी करून त्या एकनाथ शिंदे बरोबर सुरतला पळून गेले. त्याच्यामुळे गद्दारांना धडा शिकवायचा हे जसं माननीय शरद पवार साहेबांनी ठरवलेलं आहे, माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलेलं आहे, तसंच चोपड्याच्या या जनतेनं सुद्धा ठरवलेलं आहे याची मला खात्री आहे. खरोखर मगाशी मी रस्त्यांची अवस्था पाहिली, रस्त्यांची अवस्था पाहिली आणि उमेदवाराच्या मागे प्राध्यापक लिहिलेला आहे, पण उमेदवाराचं मी कर्तृत्व मगाशी ऐकलं, क्वालिफिकेशन बरंचसं, त्यांना प्राध्यापक कोणी केलं, हे प्राध्यापक कसे झाले, नक्की काय शिकवतात प्राध्यापक म्हणून, असा प्रश्न माझ्यासमोर पडला. आणि या ढोंगाच्या विरुद्ध चोपड्याची जनता एकत्र आली. या Maharashtra ला जो गद्दारीचा कलंक लागलेला आहे, हा कलंक आपल्याला पुसून आणि धुवून टाकायचा आहे. काल मी माननीय पवार साहेबांचे भाषण ऐकत होतो. पवार साहेब सुद्धा फार पेटले. पवार साहेब सुद्धा आता अशा तऱ्हेने मैदानामध्ये उतरलेले आहेत अरुणभाई, की त्यांच्यामध्ये बहुतेक बाळासाहेब ठाकरे संचारले असं मला वाटलं. त्या आंबेगावच्या सभेत गेले, आंबेगावच्या सभेत आतापर्यंत त्यांनी गद्दार हा शब्द वापरला नव्हता. आम्हालाच म्हणायचे अरे गद्दार गद्दार बस झाला, आता आपण कामावर बोलू. पण आंबेगावच्या सभेत गेले काल आणि पवार साहेबांच्या अंगात असं काय संचारले त्या गद्दारांच्या त्या गावात जाऊन ते म्हटले या वळसे पाटील गद्दाराला गाडा. हे पवार साहेबांच्या तोंडून मी प्रथम हा संताप काल पाहिला. गद्दारीला क्षमा नाही, गद्दाराला परत विधानसभेत गद्दार घुसता कामा नये, हे काल मी प्रथमच पवार साहेबांच्या तोंडून या ठिणग्या बाहेर पडलेला पाहिला. हा संताप आहे. ज्या कार्यकर्त्याला आपण मोठं करतो, ज्या कार्यकर्त्याला आपण सगळी पदं देतो, प्रतिष्ठा देतो, मान सन्मान देतो, सत्ता देतो, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष आपण सांभाळतो आणि स्वार्थासाठी हे सगळे लोक, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, हे सगळे लोक एका क्षणामध्ये बेईमानी करून आपल्यातून निघून जातात. हा बेईमानीचा शाप Maharashtra ला जो लागलेला आहे साडेतीनशे वर्षापासून, इतिहास काळापासून, हा शाप आपल्याला या निमित्तानं ही संधी मिळालेली आहे की परत या Maharashtra मध्ये कोणी गद्दारी करण्याचा विचार सुद्धा करू नये, अशा प्रकारचा धडा आपल्याला शिकवायचा. राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेमध्ये अठ्ठावीस किलोमीटर चाललेला माणूस आहे. पठाणकोटला त्यांच्यावर मी चालायला चालायला सुरू केलं काश्मीरपर्यंत. देशामध्ये परिवर्तन केव्हा सुरू झालं? जेव्हा राहुल गांधींनी भारत जोडो यात्रा सुरू केली, हे मी तेव्हापासून सांगतो. तेव्हा अख्ख्या देशाला कळलं की एक नेता नव्यानं उभा राहतो आहे या देशामध्ये. जो राहुल गांधी कालपर्यंत ज्याला तुम्ही त्याची चेष्टा करत होता, तो राहुल गांधी आज नरेंद्र मोदी समोर एक आव्हान म्हणून उभा आहे आणि मोदी त्याच्या गोळ्याला गोळा द्यायला घाबरतो. याला म्हणतात संविधान, याला म्हणतात लोकशाही. ती आपण लोकसभेच्या निवडणुकीत टिकवली आणि मला खात्री आहे विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा आपण तेच चित्र ठेवू. जय हिंद, जय Maharashtra. आमच्या भगिनींच्या खात्यावरती पंधराशे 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 रुपये टाकायला सुरुवात झाली. बरं, हा पैसा त्याच्या खिशातला आहे का एकनाथ शिंदेच्या? हा सुद्धा आमचाच पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे, आमच्या तिजोरीतला पैसा आहे. पण आव का असं आणतायत की माझ्या ठाण्यातल्या घरात जे पैसे पडलेले आहेत हाच पैसा मी राज्याच्या तिजोरीत देतो आणि यांच्या खात्यामध्ये टाकतो. अरे पंधराशे रुपये देण्यापेक्षा त्या माय भगिनींच्या मुलांना नोकऱ्या द्या. मुलं बेकार आहेत आमची, मुलं बेरोजगार आहेत शिकून. शेतकऱ्यांच्या कापसाला भाव द्या चांगला, सोयाबीनला भाव द्या चांगला, आमचे आमचे घरं चांगली चालू द्या, आमच्या घरामध्ये उत्पन्न येऊ द्या, हाताला काम द्या, धान्याला भाव द्या, द्या ना, नोकऱ्या मिळाल्या, चांगले पगार मिळतील. कशाला तुमच्या भिकेवरती आम्ही जगू पंधराशे पंधराशे रुपयाच्या? काही गरज नाही.